Induction rural F G R, fetal growth restriction. काही वेळा असं होतं की बाळाची वाढ पोटात नीट होत नाही, बाळाचं वजन कमी असतं किंवा शरीराचं मोजमाप कमी दिसतं. यालाच म्हणतात F G R म्हणजेच FetalGrowthRestriction. बाळाला आईच्या पोटात पुरेसं पोषण मिळत नाही आणि त्याचा परिणाम बाळाच्या आरोग्यावर होतो. आता पाहूयात F G R होण्याची मुख्य कारणं कोणती. आईला उच्च रक्तदाब असला तर, गर्भधारणेत सिगारेट, तंबाखू किंवा दारू घेतली गेली असेल तर, आईला मधुमेह, किडनी, हृदयाचे विकार असतील तर, गर्भनाळ म्हणजेच प्लॅसेंटा नीट काम करत नसेल तर, गर्भात जुळी बाळं असतील तर, आईचं अन्न कमी किंवा पोषण कमी असेल तरीही F G R होऊ शकतो. F G R कसं ओळखायचं? F G R लक्षात यायला डॉक्टर सोनोग्राफी करतात. यामध्ये बाळाचं वजन मोजलं जातं, पोटातलं पाणी म्हणजेच गर्भजल किती आहे हे पाहिलं जातं, बाळाच्या नाळेतून रक्तपुरवठा नीट होत आहे का ते डॉपलर टेस्टमधून पाहतात. कधीकधी बाळाची हालचालही कमी जाणवते, हे देखील एक लक्षण असू शकतं. आता पाहूयात F G R टाळण्यासाठी काय करावं. बाळाची वाढ थांबू नये यासाठी नियमित डॉक्टरांकडून तपासणी करून घ्या. संतुलित आणि पोषक आहार घ्या. तंबाखू, दारू आणि सिगारेटपासून दूर राहा. बीपी आणि शुगरवर लक्ष ठेवा. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे बेडरेस्ट घ्या. वेळेवर सोनोग्राफी आणि डॉपलर टेस्ट करून घ्या. F G R असल्यास काय करावं? जर बाळाची वाढ कमी दिसली तर डॉक्टर जास्त लक्ष ठेवतात, डॉक्टर जास्त वेळा तपासणी करतात, काही वेळा औषधं देतात आणि बाळाला धोका वाटत असेल तर वेळेपूर्वी सिझेरियन करण्याचा निर्णय देखील घेतात. हे सगळं बाळ आणि आईचं आरोग्य सुरक्षित राहावं म्हणून केलं जातं. F G R ही गंभीर गोष्ट असली तरी योग्य वेळी लक्ष दिलं, डॉक्टरांच्या सल्ल्याने वागलं तर बाळाचं आरोग्य सांभाळता येऊ शकतं. आपल्या गावातील गर्भवती महिला असतील तर त्यांना ही माहिती नक्की सांगा. त्यांना वेळेवर तपासणी आणि काळजी घेणं किती महत्त्वाचं आहे हे समजून सांगा. शक्य असल्यास हा व्हिडिओ त्यांना शेअर करा. धन्यवाद.